जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आज आहे संडे, माझ्या संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा. तर आता आरवीला दवा देत आहे मी, म्हणजे खाली पोट दवा आहे ना, याच्यासाठी म्हणजे नाश्ता वगैरे काही झाला नाही तिचा, पहिले म्हटलं दवा देऊन देते. नाही बेटा तुला नाही, बघा याला किती हौस आहे दवा घ्यायची आणि असं त्याला म्हणजे ताप वगैरे असतो ना तेव्हा तो औषध घेतच नाही. घे बेटा, माझ्या आरवीचे ना टेन्शन नाही, म्हणजे तिची तिची म्हणजे दवा घेऊन घेते ती, गोळ्या म्हणजे अशी गिळून घेते. आता ही रात्रीची किती मोठी गोळी आहे बघा, तरी पण ही घेऊन घेते. म्हणजे तिला आहे ना पाण्यात घोळून द्यायचं कामच नाही, अशीच गिळून घेते ती. या बाबतीत खूप छान आहे ती दवा घ्यायच्या बाबतीत. आता तिची गोळी वगैरे घेऊन झाली, गुड गर्ल. आता घेतली तिने गोळी. आता नाश्ता बनवते मी. नाश्त्यामध्ये आज कांदा पोहे बनवत आहे. म्हटलं तिला पहिले नाश्ता करून देते, त्याच्यानंतर मग या गोळ्या पण आहेत ना, तर आता नंतर देणार ह्या गोळ्या. चल बेटा मी नाश्ता करू जे, तोपर्यंत थोडा आराम करून घे. म्हणजे ना 2 दिवसापासून तिला खूप ताप येत होता, पण आता कालपासून थोडस बंद आहे. आणि चिडचिड पण खूप करत होती, म्हणजे रडतच होती सारखी. तर आता कालपासून थोडस बरं वाटत आहे. तेव्हाच म्हणजे चांगलं वाटतं ना लेकरांना, बरं बरं नसलं म्हणजे चित पण लागत नाही काही कामात. असं म्हणजे माझ्या तर काहीच कामात मनच लागत नव्हतं, तिला बरं नव्हतं तर नुसती माझ्या मागे रडतच फिरायची डायरेक्ट. तर आता मी तिला नाश्ता बनवते. चल बेटा चल, दीदीसाठी नाश्ता बनव आण. चल. आयुषच्या पप्पांसाठी चहा बनवून दिली, ते फ्रेश होऊन आले आहेत. बोलले की मला पहिले चहा बनवून दे, मग त्यांना चहा बनवून दिली. आणि पोहे साफ करायला गेले मी इकडे, तर सर्व चहा ओतू गेले. असं म्हणजे कामात काम काहीतरी वाढतच जातं. आणि सकाळी मी गॅस क्लीन केलेला होता, गॅस घाण होतो ना, ते मला बिलकुल आवडत नाही, याच्यासाठी मी सकाळीच म्हणजे घासून घेते चालू नळ्याचा ना. रोज किचन मी असं धुवूनच टाकते. काय बेटा काय? आणि आयुष्य चालू आहे, काम राहू दे आणि मला घे. आणि पोहे घ्यायला मी दुकानात गेले होते ना, पूर्ण ओली होऊन गेली, कारण सकाळपासून इतका पाऊस चालू आहे ना, सांगायचं नाही, म्हणजे बंदच राहत नाही. आणि ऊन तर पडत नाही सकाळपासून. इथं कपडे धुवून पण इथं म्हणजे पाणी गळायसाठी ठेवलेलं आहे मी. आता बघू पाणी गळलं की पंख्याखाली घरात टाकून देणार. आता भांडे वगैरे घासून ठेवले होते मी सकाळी, मस्त सुकून गेले आहेत. आता हे मांडून देते शिका हे रॅकवर. ठीक आहे बेटा, जा आता तू तिकडे जा, मला काम करू दे ना. या आयुष्य असं चालता म्हणून माझा पूर्ण दिवस कामात जातो, याच्यासाठी नाही तर मी फटाफट म्हणजे अर्धा एक तासातच आवरून घेणार आहे. नको बेटा, चल चहा देऊ तुला, चहा देऊ प्यायला, काय देऊ मग? आयुषला पहिले चुप करते मगच पोहे बनवणार. आता पोहे साफ करून घेते, कारण खूप घाण आहे बारीक बारीक, तर मस्त साफ करून घेते. झालंय ऑलमोस्ट साफ, आता 2-3 पाण्याने धुवून घेते मस्त स्वच्छ. त्याच्यानंतर बनवते कांदा पोहे.
हा दर दर धुवायचं कसं मग पोह्याचा लवकर चुरा होतो. गाळणी नाही या मुलांनी तोडून टाकली आहे ना, तर त्याच्यातच गाळून घेते मी. प्रॉपर पाणी गळून जातं ना, पोहे मस्त सुटे सुटे बनतात. बेटा कच्चा नाही आता बनवते मी तुला. हा आयुषला कच्चे पोहे खायचं आवडते, त्याला बनवतो बी म्हणजे ना दम नाही निघत आहे. असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता त्याच्यात हळद आणि मीठ टाकून 10-15 मिनिटं मुरवू देते. मग त्याचे साहित्य कापून घेते. बेटा नको ना, थांब तुला पण देते, थांब हा. काय काय असं म्हणजे बनवायच्या टायमाला टाकतात, पण मी असं म्हणजे या हळद मीठ असं टाकून ठेवते, तर याच्याने छान लागतं, मुरवून पण जातात मग छान पोह्यांमध्ये. बेटा थांब, नको वडू मला असं, सरक तिकडे सरक बेटा. असं काही बनवायला गेलो ना आयुष बनवत देत नाही, बघा कसा परेशान करतोय मला. सोड, देते तुला मी बनवून, थांब देते बेटा. याच्यावर ताटान झाकायसाठी सरक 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 लवकर, मार खाणार मग सरक. आता हे झाकून ठेवून देते, तोपर्यंत मी याचे साहित्य कापून घेते. आता हे सर्व साहित्य कट करून घेते कांदा पोह्यासाठी. आयुषला आहे ना बटाटा खूप जास्त आवडतो, म्हणजे खिचडीमध्ये पोहेमध्ये. कच्चा आहे बेटा, कच्चा नाही खायचा, शी आहे ना त्याला आहे ना असं बॉईल पण बटाटा करून देते मी, म्हणजे मीठ टाकून परत थोडस म्हणजे तेल मीठ मिरची टाकून आहे ना असं परतवून देते. तसं पण त्याला खूप आवडतं, म्हणजे बटाटा केळी असं फेवरेट आहे त्याचं. हे ना बेटा. आता पोहेमध्ये खाशील ना तू, खाणार ना? असं तर मी टमाटा टाकत नाही पोहेमध्ये, पण आयुषचे पप्पा बोलले की आज टमाटा टाक म्हणे, की टमाटा टाकतात पोहेमध्ये, पण मी तर अजून खाल्लं पण नाही म्हणजे ऐकलं पण नाही. पण आता ते सांगतायत तर टाकून बघते टोमॅटो कसा लागतो ते. तू खाशील बेटा, खाशील तू? आता नाश्ता वगैरे बेटा पाय नाही लावायचा ना, तू पण खाणार? हो तू पण. आता नाश्ता वगैरे करून म्हणजे जेवायचं डिसिजन घेऊ आता, म्हणजे काय बनवायचं काय नाही अजून तर फिक्स नाही. आणि म्हणजे भाजी पण सर्व संपल्या आहेत घरातल्या. आता म्हणजे किती दिवसापासून बाजारात पण जायचं जमत नाहीये ना, तर कारण पाऊसच खूप चालू आहे, तर बाहेर जायचं म्हणजे जमतच नाहीये. आणि म्हणजे मुलं असले तर जमतच नाही जास्त, कारण आयुष सोबत असतो, याच्यासाठी आम्हाला म्हणजे जास्त जाताच येत नाही. बट टमाटा, तुला कोणतं गाणं येतं टोमॅटोचं? बोल बोल, कसं बोलते तू? तुला ABCD येते? बोलून दाखव, बोलून दाखव बेटा, हाताची घडी घालून बोल. तिला बोलू दे ना पहिले. बोल बेटा, हाताची बोलून दाखव.
A B C D E F G H I J Q O P Q R S T U V W X Y Z.
सर्वांना ऐकव. Very good, good boy. तू बोलून दाखव आता. नाही, ABCD बोल. हा, हाताची घडी घाल आणि जोरात बोल बेटा, बोल.
A B A G H I J L M O Q R.
जोरात बोल ना, जोरात बोल, जोरात बोल बेटा. दादाने कसं बोलला? बोल. अंगणवाडीत जाऊन जाऊन थोडंफार शिकली आहे आरवी पण. ABCD 1 2 3 असं बोलते ते. म्हणजे प्रॉपर तर येत नाही बोलता, पण बोलते. म्हणजे हा बोल, 1 2 बोल, मग थोडं जोरात बोल, बोल थोडं.
1 2 1 2 3 4 5 6.
बस संपलं. आता मस्त बटाटे बारीक बारीक कट करून घेतले, कारण म्हणजे बटाटा शिजत नाही ना लवकर आणि मुलं पण खातात. हो, तू बोलतो? हा, आयुष पण बोलतोय बघा ABCD. बोलून दाखव, बोलून दाखव. हाताची घडी घाल, बोल, ABCD बोल. बस झालं, ये ये बस, इतकंच इतकंच बेटा. तू डान्स कसा करतो? डान्स कसा करतो? आयुषचं डोकं कुठे आहे? आयुषचे डोळे, आयुषचं नाक, आयुषचे पाय कुठे आहेत? ओ, आयुषचे हात, आयुषचे कान. टाळ्या वाजून दाखव. Very good. Dance करून दाखव सर्वांना. जय भीम बोलून दाखव. जय भीम बोल, जय भीम बोल. जय भीम बोलता येत ना तुला? जय भीम. आरवी पण बोलते बघा. काय बोलली बेटा? आयुष आता खाली उतर, उतर बेटा, उतर. चल चल बेटा, ते दरवाजा बंद कर, पाऊस येतोय बघ घरात. जा बेटा, जा जा ना दादा. टोमॅटो दे मला, याच्यात टाकायचा आहे. आता आयुषच्या पप्पांनी काल राशन भरून आणलं आहे ना, जेवण वगैरे करून घेते, मुलांना पण खाऊ घालून देते. ते झोपले की मग ते साफ करून ठेवून देणार. कसं मग थोडं साफ करून ठेवलं की बरं पडतं ना. आणि तांदूळ जे आहेत ना कंट्रोलचे, ते खूपच खराब आहेत, खूप खराब होऊन गेलेले आहेत ते. म्हणजे भेटलेच खराब आहेत, म्हणजे बारीक बारीक धनूर पडले आहेत त्याच्यात. म्हटलं थोडं साफ करून ठेवून देणार, तर म्हणजे रोज वापरायसाठी बरं पडणार, तेवढाच आपला पण टाइम वाचतो ना याच्यासाठी. मग म्हणजे रोज खिचडी डाळ भात वगैरे करायचा असला की ते तांदूळ वगैरे साफ करायमध्ये टाइम लागून जातो. आता मी काल केले साफ, पण आयुष उठून गेला होता ना, याच्यासाठी म्हणजे मी अर्धे ठेवून दिले होते, म्हणजे तो उठला ना पूर्ण तांदूळ फेकत होता, याच्यासाठी म्हटलं तो आज झोपणार ना, आज अर्ध करून टाकणार.
आणि आम्हाला आहे ना बाजरी पण मिळाली आहे राशन मध्ये. असं तर पहिले भेटायची नाही, पण आता दिलेले आहे. आता आम्ही भाकरी तर जास्त खात नाही, पण म्हटलं कधीतरी मसाल्याची भाजी वगैरे असली तर चालतं. याच्यासाठी थोडीशी बाजरी पण दळून घेणार, म्हणजे जास्त काही दळणार नाही, 1-1.5 किलो, कारण बाजरीचं पीठ लवकर खराब होतं ना, याच्यासाठी. आता हे फटाफट कापून घेते आणि बनवते. मुलांना पण भूक लागलेली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. हे सर्व साहित्य कापून घेतलं म्हणे. साखर, थोडीशी साखर, कारण आयुषच्या पप्पांना साखर टाकून पोहे आवडतात. म्हणजे थोडे शेंगदाणे, छान लागतं पोहे. तापलं नाही अजून. त्याच्यात थोडी राई, राई मस्त तडतडू द्यायची, जास्त जळू पण द्यायची नाही, म्हणजे टेस्ट ना कडू लागतो त्याच्यात. असं वाटतंय ना सकाळचे 5च वाजलेला आहे, पूर्ण अंधार होऊन गेलेला आहे पावसामुळे बाहेर. वा म्हणजे वाटतच नाही की 11 वाजले आहेत असं. सकाळचे 5:30, 5 असंच वाजले आहेत असं वाटत आहे. आता राई मस्त तडतडली आहे, त्याच्यात टाकते जिरं. मुलांना तिकडे खेळवायला बसवलं आहे आयुषला, तोपर्यंत मी माझं काम करून घेते म्हटलं. त्याच्यातच टाकते कढीपत्ता, बटाटा. बटाटा आहे ना पहिलेच टाकून द्यायचा, कारण म्हणजे ना तो जास्त म्हणजे कच्चा लागत नाही, याच्यामुळे. सोबतच कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं सोबतच टाकून द्यायचं. मी तर माझ्या पद्धतीने म्हणजे असंच बनवते. त्याच्यात थोडेसे शेंगदाणे, शेंगदाणे थोडेसे टाकते, कारण जास्त आहे ना आमच्या घरात कोणी खात नाही शेंगदाणे, मीच खाते शेंगदाणे, मलाच आवडतात, याच्यासाठी थोडेसे टाकले आहे. याला मस्त फ्राय करून घेते, कांदा थोडा गुलाबी रंगावर येऊपर्यंत. कांदा म्हणजे ना जास्त ब्राऊन करायचा नाही, कारण आहे ना कांदा पोह्यांमध्ये कांदा जास्त ब्राऊन नसतो, म्हणजे थोडासा कच्चा जास्त, तेव्हा ते कांदा पोहे टेस्टला छान लागतो. बनवते बेटा तिकडे जा. आता आरवीचा मध्ये मध्ये किचन मध्ये यायचं काम चालू, म्हणजे 2-3 वेळेस आले ती बनलं की नाही बनलं की नाही असं विचारत आहे ती.
हे ना बेटा, आज म्हणजे रविवार आहे आणि उशिरा उठले आहे, सर्वांना भूक पण लागून गेलेली आहे याच्यासाठी. नाहीतर असं म्हणजे रोज 8 साडेआठ ला आरवी उठून जाते, त्याच्यानंतर दूध बिस्किट असा नाश्ता होऊन जातो. म्हटलं आता उशिरा उठलेली आहे तर काय दूध बिस्किट देऊ. बेटा बनलं नाही बघा कशी प्लेट घेऊन आली माझ्याकडे. बनवू दे ना, लगेच बनवून जाणार. हा 5 मिनिटं बेटा फक्त, मग लगेच येते. ओके हा जा मग तिकडे हाताची घडी घालून बसा तिघ जण. वा जा बेटा, लगेच मी माझं बनवून घेते पोहे. मग मस्त जेवणार ना तू? हे बघा गॅसचा ना एक स्टँड म्हणजे निघून गेलेला आहे, म्हणजे नटच सापडत नाही त्याच्यावाला की लावून देणार मी आता स्टँड. हा इकडला नट म्हणजे ना हरून गेलं का मी नाही सकाळी, म्हणजे गॅस धुतला पाण्यात गेलो की काय, याच्यामुळे गॅस आहे ना थोडा वाकडा वाटत आहे. आता मी आयुषच्या पप्पांना बोलली, म्हटलं असं स्टँड घेऊन ये जा म्हणजे एक पाय, तर ते लावून देतील ना तर बरं होऊन जाणार, नाही ते ना कडे अशी म्हणजे अशी वाकडी होते घडी घडी याच्यासाठी. तर आता हे मस्त फ्राय करून घेते, बटाटा पण शिजून जातो ना मग. तर आयुष पण खातो मग आवडीने बटाटा. आता त्याला पोहे देणार ना तर बटाटा निवडून खाणार त्याच्यातून. हो तू पण खाणार ना बटाटा? म्हणजे 2-3 दिवसापासून आहे ना आरवी जेवली नव्हती, म्हणजे तिला उलटीच होत होती, का बरं काय माहिती, म्हणजे तापाच्या तोंडात तिला चांगलं नाही लागत होतं की काय, म्हणजे 2-3च घास खायची ती आणि उलट्या करून द्यायच्या असं होत होतं तिला. आता हे पोहे टाकून देते. हळद मीठ पहिले लावून ठेवायचं, खूप छान लागतं. सॉरी ठेवायचं. आता हे मस्त परतवून घेते. मी ना जेव्हा पण बनवायचं असलं ना असंच बनवते, म्हणजे हळद मीठ पहिलेच लावून ठेवते, नाही तर काही काही म्हणजे असं बनवायच्या वेळेस पण टाकतात, पण तसं मला आवडत नाही. मीठ हळद पूर्ण म्हणजे पोह्यांना छान लागली ना खायला पण मस्त लागतं. थांबा आता कोथिंबीर वरून टाकून देते. पोहेमध्ये जास्त तेल टाकायचं नाही, म्हणजे तेलकट तेलकट लागतात ना, चव नाही देत बरोबर, याच्यासाठी म्हणजे कमीच तेलामध्ये बनवायचं. बेटा आरवी तिथं थोडासा झाडू मारून घेते बच्चा. हो बेटा, मग आपण नाश्ता करायला बसू ना. आरवी राहू दे, नाही तर मी मारणार, राहू दे बेटा. लगेच ऐकून घेते, म्हणजे काही काम सांगितलं ना लगेच ऐकते, ती हुशार आहे आरवी.
आता देते सर्वांना नाश्त्याला. नाश्त्याच्या पहिले सर्व घराला झाडू मारून घेते. कसं मग घर क्लीन असलं तर थोडं बरं वाटतं नाश्ता वगैरे जेवण करायला. याच्यासाठी पोछा तर नंतरच मारणार मी. आता मुलं नाश्ता करतील ना, पूर्ण घरात पाडतील याच्यासाठी. असं पण मी एकदम शेवट पोछा मारते, म्हणजे सर्व आवरल्या गेलं का शेवटच पोछा मारत असते मी. आता मुलांना पण नाश्ता देऊन देते. आयुष काय करतोय? राईचे डबा तिकडे घेऊन गेला आणि खेळतोय. काय करतोय तू? कोणतं गाणं येतं तुला? बोलून दाखव. हा, तुझे नाव काय? शिवदादा आहे तुझं नाव? आयुष नाहीये? आयुष नाहीये? काय मग तुझं नाव? शिवदादा आहे तू. तू ABCD बोलून दाखव एक वेळेस. दादा ABCD बोल. तू कोणत्या गावाला गेला होता? नंदुरबार. पूर्ण लक्षात येते. आणलंय कांदा पोहे. आता मुलं खातात, मुलं सांगते की कसं बनलं आहे. कसं बनलंय स्वरांश? छान आहे. आरवी तुला आवडला? बेटा तुला? मुलांना आवडलं म्हणजे छानच बनला असणार हे ना. आता खाऊ घालून देते त्यांना. मग आता माझं काम आवरणार, नंतर स्वयंपाक पण करायचा आहे मला. घे. फूक मारू. कसा ड्रामा करतो हा मुलगा. थंड आहे तरी पण म्हणतोय फूक मारून खाऊ घाल म्हणे. आता गरम खाऊ घालणार का मी तुला? हा बेटा? खाऊन घ्या, छान बनलंय. खा.
एकदम भारी बनलंय.
खा. आता नाश्ता वगैरे होऊन गेलेला आहे. मुलांना खाऊ घालून दिलं तर पहिले, मग आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला. आता किचनवर बघा किती राडा पडलेला आहे. आता हे सर्व मी आवरून घेते. मी इकडे आवरतीये तोपर्यंत अजून ते तिकडे राडा करत आहेत ते मला पाहू शकता तुम्ही. पूर्ण म्हणजे पोहे खात आहेत, काही फेकत आहेत. आयुषने तर पूर्ण घरात पोहे पोहे करून दिला. असं करतात हे मुलं. व्यवस्थित खा बेटा, पुढे सरकून खा. असं करतात हे मुलं. बघा थोडस लक्ष नाही राहिलं का असं फेका फाकी चालून जाते त्यांचं. आयुष दे ती कढई मला देऊन दे बेटा, घासायला देऊन दे. संपलं ना पोहे? संपलं ना? म्हणजे असं बघा, असं खरडून खरडून त्यांना टाकतोय तो पोहे आणि जबरदस्ती खाऊ घालतोय खावा असं. हे ना, खाऊ द्या आता त्यांना. किती पण राडा करून ठेवलेला आहे. असं करतात हे मुलं, म्हणजे ना पसाराच करत राहतात घरात. आता हे सर्व आवरते मी, त्याच्यानंतर त्यांना झोपवते. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.